नुकत्याच झालेल्या पंचायत पोटनिवडणुकीचा निकाल जाहीर झाला केरी पंचायतीच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये प्रदीप विजयी झालेत तर वळवई पंचायतीच्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये सर्वेश नाईक विजय झालेत वळवळ आणि केरी पंचायत तुमच्या वर्चस्व लागलेले असतात परत एक फाउट सिद्ध झाले असतात की तुमची ज्या तरेचे स्ट्रेंगनेस असा ती तशीच असा सगळ्यात पहिलं आमचे सर्वेश नाईक वळवई ग्रामपंचायतीच्या जो बाय इलेक्शन जे असा आणि प्रदीप जल्मी गिरी विलेज पंचायतीचे बाय इलेक्शन जे असा हे दोघांनी विक्ट्री त्यांना आसा असंचे जैत जाल्ले आसात हे जैत त्यांच्या दोघांच्या बरोबर जे मतदार जे असतात त्या मतदारांचे हे जैत झाले त्याबद्दल त्या सगळ्या मतदारांचे हांव खूप आभार व्यक्त करतो तांकां त्यां करपा खातीर दीस काम केले असतात दोन्ही पंच जे असतात ते पंच आणि एक म्हशीक आशिली एक समाजसेवा किंवा ते वार्डाचे वेगळी वेगळी जी कामं जी आसात ती पूर्ण करून खातीर आणि खास करून सर्वेश बाब नाईक हे वळवय गेली कित्येक वर्सां झाली माझ्या कार्यालयाच्या माध्यमांतल्यान बरीचशी कामं करतात प्रदीप जल्मी व माझे बरोबर दोन हजार बारांच्या जुळि अस आणि जुळले नंतर तर अपेक्षा काय नास्तना ह्या सगळ्यांनी आमच्या मतदार संघा खातीर रात दिस काम केले आशिले आणि याच अनुषंगान आज मोठे जैत प्रदीप बाब जल्मी ही आज मिळलेले असतात हा दोघांकडे मागतो की ते सेवक दीत असा त्याच्याबरोबर नव्यानेच ते पंच झाले म्हणून ते काम करत अशातले काय कोणी त्यांना का आणि एक डेट मिळिली असा आज एक डिग्री मिळिली असा डिग्री म्हणजे एक मान हो सन्मान मिळिल् असा आणि मान सन्मान लोकांच्या सेवे खातीर त्यांच्यानी देवचं अशी हो, एक मागणी करतात आणि जे मतदार जे असतात त्या मतदारांनी आपल हो समस्या असतात ते दोन्ही त्यांच्या वार्डात त्यांच्याकडे मांडच्यो आणि तुमची कामं जी आसात ते, आसा, ते रुजू करून परत एकदा त्यांचे दोघांचे अभिनंदन करता आणि त्यांच्या बरोबर मतदारांचे आभार व्यक्त करता केरी पंचायती जर पळले विधानसभे राहिले म्हणजे कॅन्डिडेट म्हणून राहिलो ताला खरीऱ्या नंबरात दोन या कॅन्डिडेटा खत्री भाजी मागणी त्याचे हजेर शकना काय उपक्रो जे मनीस विधानसभेची निवडणूक लढतात आणि वार्ड क्रमांक सुद्धा वाढची डेपोजीट सुद्धा जर राखपाक जर हे लोक शकणार हे लोक कितें सेवा करतले हे आज लोकांनी आज दाखवून दिले असा आणि म्हाका दिसता ज्या पक्षाकडे जे निगडीत आहात ज्या पक्षाचे मोठं वडलं हे देतात पंच पक्षाक खबर जाय की कडेन जे आम्ही उमेदवारी दिता ज्यां द कितली आ, मतदार मतदारसंघात प्रभाव असा मतदार सोडूनच दिली या वार्डान आज निवडणुकीक देवले आणि त्यांनी ते दारूण जो पराभव केला पहिली त्या आत्मचिंतन करण्याची गरज इतकंच हा म्हणत पण समाजसेवा त्यांनी मुखार जेणे करून लोकांक कळपाक जाय की समाजसेवा म्हणल्या किरे समाजसेवा म्हणल्यार फक्त टिकास नी समाजसेवा म्हणल्यार लोकांची समस्या जी आसा समस्य ती सुटाव करू नये लोकां भितर ते वीक पेळप नाही इतलेच हें आज जो संदेश जो लोक एक कम केले मत, मत मारना, एक आज त्या याशिवाय प्रभाग क्रमांक मध्ये प्रतिनिधित्व गावडे मोठ्या फरकानं विजयी झाल्या नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी पदभार स्वीकारताच प्रचारातील आश्वासनांची पूर्तता आणि आपल्या प्रभागातील सुधारणा पाहण्यासाठी रहिवासी उत्सुक आहेत तुमच्या पंचायतीचे बाय इलेक्शन आशिल्ले एक आणि एक तुमचं पंच सदस्य कमी आशिल्लो तो आज निवडून आला त्या संदर्भात तुम्ही सांगू शकता सगळ्या वेल सगळ्या गोयकारांना नमस्कार तसेच माझ्या कुंडकरांना नमस्कार आज आमका एक नवीन पंच लाभलेला असा सगळ्यांना खबर असतं आमची जी माझी पंच ती दिपाली गावडे ही एक्सपायर झालेली आणि ती खरीच बरी आशिल्ली सदीच भाई भाई करून उरताली तशीच हा हिचेकडे तीच अपेक्षा धरता की ह्याच्या पुढे बरे काम करतले सरपंच तिखा सदीच सहकार्य करतलो तसेच मोहन गावडे आहात ते बरी इनिशिएटीव घेतल्या त्याच्यामुळे ती समजी वोटिंग मार्जिन घेऊन येवडून आला तसेच तिका हांव शुभेच्छा दिसेच आमचे गोवा राज्याचे पॉवर मिनिस्टर सुदीन ढवळीकर सर हांचो तांकां सपोर्ट आशिल्लो एम जी पार्टीन सपोर्ट केलेलो के ते प्रमाणे सामकी मेजॉरिटी निवडून आलेले आसा तेन्ना हांव आमच्या सुदीन ढवळीकर सराकूय थँक्यू म्हणटा तसेच आम्ही जे आमचे वांगडी सात पंच मेंबर असा कुणी पंचायतीत असेच बरे काम करतले आणि कुणेकरां बरे काम करून दिसले गेल्या तीन दिवसापासून विहिरीत अडकलेल्या एका कुत्र्याची म्हापसा अग्निशमन दलानं यशस्वीरित्या सुटका केली आव्हानात्मक परिस्थिती असतानाही अग्निशमन दलानं घाबरलेल्या कुत्र्याला सुरक्षित ठिकाणी आणण्यासाठी परिश्रम घेतले अग्निशमन दलाच्या कौशल्यानं आणि त्वरित प्रतिसादामुळे कुत्र्याला कोणतीही दुखापत न होता वाचवण्यात यश आले यावेळी घटनास्थळी जमा झालेल्या स्थानिकांनी अग्निशमन दलाप्रती कृतज्ञता व्यक्त केली असं uh, आता जे एक uh, अपडेट येईल की बायन एक पेटो पडला म्हणून किती नेमकी अपडेट किती पेटो बद्दल अपडेट आले अकरा भावना आमक मापसा कंट्रोल म्हणून कॉल आले की एक पेटो बायन पडला म्हणून आम्ही हा इमिडिएटली टर्न आऊट केला हा येले आम्ही पहिले जे पेटो बाय पडला पण तो होला नसलो बरं डीप तीन मीटर भीत होल असलो तो बाय सो आमचे फायर फायटर हितेश परब सायराज नाईक अक्षय सावंत आणि ड्रायव्हर ऑपरेटर आमचा स्वप्नेश कलंगुडकर यांनी पहिलं आणि ते तिघू चौघू बाय देवले बांत बरोबर तेंच्यानी पहिले की एक बरं डीप होल असा म्हणून भीत जवळपास चार ते पाच मिटर सो so, इमिडिएटली त्यांच्यानी स्टार्ट केले रेस्क्यू ऑपरेशन आणि दोरी घातली आणि रेस्क्यू तेका भायर काढून काढून ट्राय केली चौघांनी तो कसो ये तरी आमचे फायर फायटर एक आपल्या जीवाचा धोको घालून तेका रॉड घातलो आणि भायर रेस्क्यू अलाय बाहेर काढलं सेव्याल तीन दीस पहिली पडलो आणि त्यांना त्रास करताना आड्डी मारला ओके बाय कितें डीप पालें कितें डेंजर आसले देंवपाक बी कितें करलें आनी ती डीफ आसली आता ते लोकांनी कितें करपाचें एक प्रिकॉशन घेवंक जाय की कोणें एक भुरगो एक जनावर कोणी भितर बांयन पडोंक जाय त्या खातीर एक वयल्यान जाळी मारपाची सेफ्टी म्हणून